हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला पुलाव. रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. मी अर्धा किलो बिर्याणी किंग तांदूळ घेतला आहे, तो आपल्यांना बॉईल करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं गॅसवर पाणी तापत ठेवलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्यांना थोडं जास्तच घ्यायचं आहे. त्यात मी मीठ टाकून घेते. एक चमचा तेल टाकून घ्यायचं. पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली अशी उकळी आली आहे. मी तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. तो तांदूळ आपण त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळल्यामुळे आपल्या तांदळाला चांगला व्हाईटपणा येतो व तांदळाचा तुकडा होत नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्यांना शंभर टक्के बॉईल करून घ्यायचं आहे. एक पंधरा मिनटामध्ये आपला तांदूळ चांगला बॉईल झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे शिजला गेलेला आहे. आता त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं. मी इथे चाळणीमध्ये टाकून पूर्ण पाणी काढून घेते. एकदम पांढरं शुभ्र असा आपला तांदूळ बॉईल झालेला आहे. आता पुलाव बनवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलं आहे. त्यात एक चमचा बटर टाकून घ्यायचं. त्यात एक चक्रफूल टाकायचं. दोन ते तीन लवंगा टाकून घ्यायच्या. छोटेसे दालचिनीचे तुकडे टाकून घेतले. तेजपान टाकून घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचं. इथं मी सर्व भाज्या मध्यम आकारामध्ये कट करून घेतल्या. त्यामध्ये मी आता फ्लावर टाकून घेतली. शिमला मिर्च टाकून घ्यायचं. गाजर टाकून घ्यायचे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यात मी आता ग्रीन पीस टाकून घेते आहे. तुम्ही जर इथे वाटाणा घेतला तर तो थोडा पहिले गरम पाण्यामध्ये थोडा वाफवून घ्यायचा. सर्वात शेवट टमॅटो टाकून घ्यायचा. चांगलं मिक्स करायचं. त्यात मी आता थोडं मीठ टाकून घेते. मिठामुळे आपल्या भाज्या लवकर मऊ होतील. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एक दोन मिनटासाठी आपण त्यावर झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनटं झालेले आहे. आपल्या भाज्या एकदम छान अशा वाफल्या गेलेल्या आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता त्यामध्ये दोन तीन काजू टाकून घ्यायचे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची टाकून घ्यायची. तुम्ही इथे काळा मसाला पण वापरू शकता. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी आता दोन तीन पनीरचे पीस टाकून घेतले. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण जो बॉईल केलेला तांदूळ होता तो टाकून घ्यायचा. चांगला एकजीव करून घ्यायचा. त्यावर आता अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. छान असा आपला मसाला पुलाव तयार झालेला आहे. आता मी तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. एकदम हॉटेलसारखा मसाला पुलाव तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा व कसा झाला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.